मराठा समाज लोकसभेला अपक्ष उमेदवार देणार नाही अशी मोठी घोषणा Manoj jarange patil यांनी केली आहे. लोकसभा निवडणुकीत मराठा समाजाची भूमिका काय असावी हे ठरवण्यासाठी मराठा आरक्षण आंदोलनाचे नेते Manoj jarange patil यांनी आंतरवली सराटी येथे बैठक आयोजित केली होती. तर यात लोकसभा निवडणुकीत अपक्ष उमेदवार द्यायचे नाहीत. मराठा समाजाने ज्यांना मत द्यायचं ते त्यांचं त्यांनी ठरवावं, मात्र ज्यांनी आपल्याला साथ दिली नाही आणि ज्यांनी त्रास दिला त्यांना मतदान करू नका अशी घोषणा जरांगे पाटील यांनी या बैठकीत केली. याबाबत निर्णय घेण्यासाठी बैठक संपन्न झाली होती. याबाबत निर्णय घेण्यासाठी 24 तारखेला बैठक झाली होती. त्यात मराठा समाजाचे उमेदवार उभे करण्यावर चर्चाही झाली होती. मात्र याबाबत निर्णय घेण्यापूर्वी गावागावात जाऊन मराठा समाजाचं मत जाणून घ्या आणि 30 मार्चला अहवाल आणून द्या असं आवाहन जरांगे पाटील यांनी केलं होतं. त्यानुसार आज अनेक ठिकाणाहून अहवाल आले, मात्र त्यात अनेक त्रुटी होत्या. त्याबद्दल Manoj jarange patil यांनी संबंधितांची चांगलीच कान उघडणी केली. अनेकांबद्दल शंकाही व्यक्त केल्या. या अहवालाच्या आधारे निर्णय घेता येणं अवघड असल्याचं त्यांनी सांगितलं. शिवाय काही जणांनी स्वार्थापोटी राजकीय पक्ष आणि उमेदवारांना पाठिंब्याच्या शिफारसी केल्या असून त्यांच्याबद्दल शंका व्यक्त करण्यात आली. समाजाची फसवणूक करणाऱ्या लोकांनी स्वतःहून बाजूला व्हावं. या कामासाठी आता नव्या तरुणांची टीम उभारणार असल्याची घोषणाही जरांगे पाटील यांनी केली. लोकसभा निवडणुकीत मराठ्यांनी अपक्ष उमेदवार द्यायचे नाही. कोणत्याच राजकीय पक्षाचा प्रचार सभांना मराठ्यांनी जायचं नाही. ज्यानं त्यानं आपला निर्णय घ्यायचा आहे. ज्याला पाडायचं त्याला पाडा, ज्याला मतं द्यायची त्याला द्या. त्यासाठी मी कोणताही उमेदवार किंवा पक्षाचं नाव घेणार नाही. मात्र ज्यांनी आपल्याला साथ दिली नाही त्यांचा कार्यक्रम मात्र नक्कीच करायचा आणि आपल्या आई बहिणींची डोकं फोडलेली विसरू नका. आपल्या मराठा मावळ्यांचे बलिदान व्यर्थ जाऊ देऊ नका. सगळे सोयरे अंमलबजावणीवर ठाम राहायचे. जूनमध्ये नारायणगडावर मोठी सभा घेणारे, त्यानंतर विधानसभा निवडणुकीचं पाहू असंही यावेळी जरांगे पाटील यांनी म्हटलंय. Bureau report, news today 24.